सांगलीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा महापालिका निवडणुकीचा प्रचार शुभारंभ सांगलीचे आराध्य दैवत असलेल्या गणपती मंदिरात सांगली जिल्हा संपर्क मंत्री पर्यटन मंत्री शंभूराजे यांच्या हस्ते नारळ फोडून पार पडला. यावेळी शिवसेनेच्या सर्व उमेदवारांची उपस्थिती होती. एकनाथ शिंदे यांची शिवसेना सांगली महापालिका ताकदीने लढवणार असून आम्ही विरोधकांच्या टीका करण्यापेक्षा विकासाचा मुद्दा घेऊन प्रचारात उतरणार आहे. तसेच एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्यातून सांगलीला मिळालेल्या निधीचा विकासामध्ये कसा उपयोग झाला हे मुद्दे पटवून देऊन प्रचार करत असल्याचं शंभूराज देसाई यांनी सांगितले.
हिंदू सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी. मंगलमूर्ती मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा जय भवानी.
आज सांगली कुपवाड मिरज महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या शिवसेना पॅनेलच्या प्रचाराचा शुभारंभ सांगलीचं ग्रामदैवत गणरायाचं दर्शन घेऊन, गणरायाचा आशीर्वाद घेऊन सर्व शिवसैनिक, सर्व शिवसेनेचे उमेदवार, सर्व शिव सर्व शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये श्रीफळ वाढवून प्रचाराचा आज आम्ही या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे. या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनं शिवसेना ही धनुष्यबाणाच्या चिन्हावरती या महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाते आहे. चिन्ह वाटप काल झालेलं आहे. आज आम्ही प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. यापूर्वी ज्यावेळी मी सांगलीमध्ये आलो होतो त्यावेळी आमचा प्रयत्न होता महायुती करण्याचा, पण काही कारणामुळे ती महायुती होऊ शकली नाही आणि कमी वेळ आम्हाला स्वतंत्र उमेदवार उभा करण्यासाठी मिळाला. पण तरी सुद्धा जो वेळ मिळाला, कारण जेव्हा आमच्या लक्षात आलं की आता महायुती होत नाही, आपल्याला स्वतंत्र लढायचं आहे, त्याही कमी वेळेत आम्ही सर्व शिवसेनेच्या जुन्या नव्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना एकत्र करून आम्ही हे पॅनेल उभं केलेलं आहे. पूर्ण ताकदीनं शिवसेना या पॅनेलच्या पाठीमागे उभी आहे आणि या जिल्ह्यातली सुद्धा शिवसेनेचे सर्व शिवसैनिक एक एक मत या पॅनेलला मिळवण्यासाठी आम्ही निश्चितपणे चांगलं नियोजन करू आणि भरघोस यश आमच्या पॅनेलला या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतले सर्व सन्माननीय मतदार बंधू भगिनी देतील असा आम्हाला विश्वास आहे. आम्ही बघा, आम्हाला शिवसेना पक्षाचे मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केवळ विकासाचे विजन दिलेलं आहे. त्याने आम्हाला नेहमी सांगितलेलं आहे, कुणी आपल्यावर कसली जरी टीका केली तरी टीकाकारांना टीकेनं उत्तर देऊ नका, चांगल्या कामातनं त्याला उत्तर द्या. आपण सगळ्यांनी पाहिलं, आम्ही अडीच वर्ष तीन वर्षापूर्वी साडेतीन वर्षापूर्वी दोन हजार बावीस साली एक भूमिका घेतली माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि तेव्हा लोकांनी भरपूर टीका आमच्यावरती केली, प्रचंड आम्हाला त्या ठिकाणी दुसण्या दिल्या. परंतु साहेबांनी सांगितलं की तुम्ही टीकेला टीकेनं उत्तर देऊ नका, कामातनं उत्तर द्या. आणि मग त्यानंतर दोन हजार चोवीस ला झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही ऐंशी जागा लढलो, एकसष्ट जागा जिंकलो आणि जे आमच्यावर टीका करत होते ते शंभर पेक्षा जास्त जागा जिंकले आणि पंधरा सुद्धा जागा त्यांना निवडून आणता आले नाहीत. त्यामुळं आम्ही चांगल्या कामाचं विजन घेऊन सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील नागरिकांच्या समोर जाऊ. जे शहराचे प्रलंबित प्रश्न आहेत ते नगरविकास विभागाच्या माध्यमातून, जो विभाग आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे आहे त्या माध्यमातून जे आश्वासन आमचा प्रत्येक नगरसेवक पदाचा उमेदवार त्याच्या वॉर्डामध्ये देईल, सांगली महानगरामध्ये देईल, तो प्रत्येक दिलेला विधानसभा या अधिवे तुमच्या निवडणूक प्रचारातला आश्वासन आणि शब्द निश्चितपणे या येणाऱ्या पाच वर्षाच्या कालावधीत आम्ही अगदी साचेबद्ध कार्यक्रम तयार करून पूर्ण करू.
ठाकरे आहे, कसं बघता याकडे?
मुलाखती रोज खूप चालू असतात हो, त्यामुळे अशा कुठल्या एकत्र मुलाखती करता वेगळं काय त्याच्याकडे बघण्याची म्हणजे आम्हाला तरी काय आवश्यकता वाटत नाही. आणि महायुतीचं म्हणाल तर महायुतीचा शुभारंभ कालच झालाय मुंबईमध्ये. आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब यांनी मुंबईमध्ये वरलीमध्ये तिथला प्रचाराचा शुभारंभाची पहिली सभा कालच घेतलेली आहे. त्यामुळं आम्ही प्रचारात त्यांच्यापेक्षा आघाडी घेतलेली आहे मुंबईमध्ये. आणि मुंबईमध्ये मी आपल्याला सांगतो, महायुतीचा महापौर चांगल्या मताधिक्यानं निवडून येईल.
ओके.
प्रतिनिधी समाधान लोंढे यांचा रिपोर्ट.